शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 9 मे, वार गुरुवार, दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याचबरोबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खानदेश विभागातून एक कापसासंदर्भात बातमी आलेली आहे, ती बातमी पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांना एक प्रश्न पण आहे, आता कापूस संपत आला, आपल्याकडून कोणत्या पिकाची माहिती आपल्याला पाहिजे कमेंट करा. चला बातमी बघू मित्रांनो एकदा, नंतर कापसाचे बाजारभाव लगेच सांगतो. खानदेशात अवैध कापूस बियाणे होऊ लागले दाखल, 300 रुपयाचे पाकिट 1200 ते 1400 रुपयांना. खानदेशात गुजरात व मध्य प्रदेश येथील देशी कापूस व तणनाशक सहनशील HTBT कापूस बियाणे मध्य प्रदेशातून दाखल होत आहे. प्रशासनाने सीमांत भागात तपासणी भरारी पथकाच्या नियुक्तीसंबंधी कार्यवाही केली आहे, परंतु अवैध कापूस बियाणे दाखल होत असल्याने अनेक प्रश्नही उपस्थित होताना दिसत आहे. तर कापूस बियाणाच्या कृत्रिम टंचाईचा प्रकार, अधिक मागणीच्या वाणावर लिकिंग. जळगाव कापूस पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांची तयारी सुरू आहे, परंतु नव्या हंगामात कापसाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचे वित्तीय शोषण करण्यासाठी नफेखोर योजना आखत असून अधिक मागणीच्या वाणावर लिकिंग सुरू आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. देऊळगाव राजा आज कापसाला 600 क्विंटल आवक होऊन 7550पर्यंत दर गेला. उमरेड 46 क्विंटल आवक होऊन 7120पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7555 रुपयाची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची एक पावती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7515 रुपयापर्यंतचा कापसाला भाव मिळताना दिसत आहे. पुढील एक पावती बघा तुम्ही, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7530 रुपयापर्यंतची पावती आहे. त्यानंतर मित्रांनो 7480 रुपयाची पण एक पावती आहे. मित्रांनो, काटोल बाजार समितीमध्ये 14 क्विंटल आवक होऊन 7100पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे 7550ची पावतीसुद्धा आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील पावती 7530 रुपयापर्यंतची आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7515 रुपयाचा सुद्धा शेतकऱ्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील पावती आहे 7550 रुपयाची. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीचे भाव सरासरी आता आहे. आता कापसाचे भाववाढीच्या अशा जवळपास संपुष्टात आलेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.